हाय मैत्रिणींनो, कशा आहात सगळ्याजणी? आपल्या Seema Zende Vlogs या चॅनलमध्ये माझ्या सगळ्या लाडक्या मित्रमैत्रिणींचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आजचा व्हिडिओ ना करण्याचं खूप महत्त्वाचं कारण म्हणजे मला जेव्हा ही बातमी मी जेव्हा ऐकते, अशा प्रकारच्या बातम्या खूप कानावर येत आहेत हल्ली आणि अशा प्रकारच्या बातम्या ऐकल्या ना की इतका जीव हुरहुर करतो की बस. आणि मला इतकी हळहळ वाटते त्या आजी आजोबांबद्दल ज्यांना अशा पद्धतीचं फसवलं गेलेलं आहे. आणि असं वाटतं की ह्या उतारवयात त्यांनी म्हणजे आयुष्यभर एवढे कष्ट करून जमवलेले जे पैसे आहेत, या उतारवयात त्यांना किती गरज आहे आणि नेमकं ह्या उतारवयामध्ये त्यांना अशा प्रकारे फसवणुकीला सामोरं जायला लागतं आणि जेवढे आहे नाही तेवढी जी आयुष्यभराची जी त्यांची पुंजी आहे ती पूर्ण पूर्ण अशी लुटली जाते. आणि अशा प्रकारच्या बातम्या ऐकून खूप मला मनाला ना अशी हळहळ वाटते. एक 4-5 दिवसांपूर्वी मी सुद्धा अशाच एका ट्रॅपमध्ये अडकता अडकता वाचलेली आहे. कारण आता आपण थोडंसं अलर्ट आहे, आपल्याला थोडंसं माहिती आहे की आजकाल कशा प्रकारे फसवणूक केली जाते. आणि मला तर आहे ना हे फ्रॉड कॉल्सचा खूप अनुभव आहे. म्हणजे जवळजवळ 5-6 वेळा मी असे फसवणुकीचे कॉल माझ्याकडे आलेले आहेत आणि त्याच्यातून मी वाचलेली आहे. एकदा तर मी मागे पोलीस स्टेशनला पण गेले होते ह्या फसवणुकीच्या कॉलमुळे. तो किस्सा मी तुमच्याशी मागच्या वेळेला शेअर केला होता. जेव्हा मी OLXवर माझं जुनं फर्निचर विकायला काढलं होतं तेव्हा असाच एका माणसाने मला फेक कॉल केला आणि बरेच दिवस तो कॉल, बरेच वेळ तो कॉल करत राहिला आणि त्याच्यानंतर माझ्याकडून त्याने पैसे काढून घेण्याचा प्रयत्न केला ऑनलाईन फोनपेवरून. आणि तेव्हा माझ्या अचानक लक्षात आलं की हा फेक कॉल आहे आणि मी वाचले त्या सगळ्या फसवणुकीतून. त्याच्यानंतर त्यांनी मला बरीचशी शिवीगाळ केली त्या समोरच्या माणसानी आणि ती शिवीगाळ ऐकून मला सहन नाही झालं माझा राग. आणि माझ्या ऑफिसच्या समोरच पोलीस स्टेशन होतं तर मी पळत पोलीस स्टेशनला गेले, परंतु पोलीससुद्धा काहीही या गोष्टीमध्ये करत नाही. मला खूप खूप म्हणजे दुःख वाटलं त्यावेळेला की आपली पोलीस यंत्रणा का इतकी लाईटली घेते या सगळ्या गोष्टी. आता 2 दिवसापूर्वी परत मी न्यूजपेपरला एक न्यूज वाचली ज्याच्यामध्ये मुंबईमध्ये एका वृद्ध महिलेला 3 कोटी रुपयाला फसवलेलं आहे. तुम्ही विचार करा, 3 कोटी कशाला म्हणतात आज. 3 कोटी मस्तपैकी घेऊन तो माणूस आज ऐश करत आहे आणि ज्या बिचाऱ्या आजी आहेत त्यांना आयुष्यभर त्यांनी कष्ट करून केलेलं किंवा त्यांच्या मुलांनी मुलींनी त्यांना जे काही म्हातारपणासाठी पैसे किंवा रक्कम जी जमा करून दिलेली आहे त्यांचं म्हातारपण सुखकर व्हावं यासाठी पूर्ण लुटली गेलेली आहे. इतकी तळतळ वाटते ना अशा प्रकारचे जेव्हा न्यूज ऐकते मी.
मला जो कॉल आला होता ना तो तर मी तुम्हाला ऐकवणारच आहे. अर्धवट कॉल मी रेकॉर्ड केला, कारण पहिलं सुरुवातीला मी तो रेकॉर्ड करायचं माझ्याकडे एवढं डोक्यात नाही आलं, पण नंतर मी म्हणलं की नाही, हा कॉल मला रेकॉर्ड करायला पाहिजे, कारण माझे जे काही यूट्यूबर्स फॅमिली आहे माझी, त्यांनी तर हे सगळ्या गोष्टींवरून स्वतः अलर्ट व्हायलाच पाहिजे हे सगळ्या गोष्टी ऐकून. पण जे कोणी आजी आजोबा आहेत आत्ता माझा व्हिडिओ बघत आहेत, आमच्या पुण्यामध्ये तर खूप अशी संख्या आहे की बिचारे आजी आजोबा एकटे राहतात, त्यांचे मुलं बाहेर आहेत फॉरेनला किंवा कामानिमित्त बाहेर आहेत आणि ते एकटे राहतात बिचारे. आणि अशा खूप साऱ्या फसवणुकीच्या घटना पुण्यात पण झालेल्या आहेत आणि पुण्याच्या बाहेर पण जर कोणी आत्ता आजी आजोबा माझे व्हिडिओज बघत असतील ना, त्यांनी प्लीज खूप खूप म्हणजे तुम्ही अलर्ट राहा, कारण आजकाल आहे ना जग एवढं सोपं राहिलेलं नाहीये आणि ऑनलाईन फ्रॉड एवढा वाढलेला आहे ना की कुठल्याही प्रकारे आहे ना तुम्हाला कसे फसवतील ना हे तुम्हाला समजणार पण नाही. त्याच्यामुळे एकच खबरदारी तुम्ही घ्या आजी आजोबांनो की कुठलेही कॉल अटेंड करू नका, म्हणजे frodcalls म्हणते मी. असं जिथं तुम्हाला सांगितलं जाईल की तुमचं पार्सल एका ठिकाणी गेलेलं आहे, त्याच्यात आम्हाला काही गोष्टी सापडलेल्या आहेत, त्याच्यानंतर तुमच्या फोनवरून काही चुकीच्या गोष्टी झालेल्या आहेत आणि आता तुम्हाला पोलिसांशी कॉन्टॅक्ट करावा लागेल किंवा आम्ही तुमचा नंबर बंद करू किंवा आम्ही तुमचे बँक अकाउंट बंद करू किंवा तुमचं आधार कार्ड आम्ही बंद करू किंवा तुम्हाला आम्ही अटक करू, अशा प्रकारे कुठलेही तुम्हाला जर कॉल आले ना त्यांना प्लीज तुम्ही अजिबात थारा देऊ नका, सरळ फोन कट करा आणि तो नंबर ब्लॉक करा. कारण अशा प्रकारे तुम्हाला देखील चांगलं माहिती आहे आजी आजोबांनो, तुम्ही एवढ्या वर्षाचा अनुभव आहे तुमच्याकडे, तुम्हाला पण चांगलं माहिती आहे की पोलीस असं फोनवर कोणाला अटक करत नाही. जे काही तुमच्या प्रत्यक्षात येऊन ही कारवाई होत असते आणि सुरुवातीला समजा जरी कधी फोनवरून कॉन्टॅक्ट करण्यात आला, पण पुढची जी काही प्रोसेस आहे ती तुम्हाला एकदा ना एकदा तरी पोलीस स्टेशनला जाऊन तुम्हाला ते बोलवतील किंवा तुम्ही जाऊन व्हेरीफाय करा, एक वेळेला तुम्ही जाऊन चेक करा की खरंच तुमच्यावर असा काही आरोप लागलेला आहे का, की तुमच्या पार्सलमध्ये काही सापडलंय किंवा तुमच्या फोनवरून काही गफलत झालेली आहे, चुकीचे फोन गेलेले आहेत कोणाला. तुम्ही डायरेक्ट पोलीस स्टेशन गाठा आणि तिथं कन्फर्म करा प्रत्यक्षात जाऊन. फोन कॉल, व्हिडिओ कॉल, व्हॉट्सअपचे कॉल अजिबात तुम्ही त्यांना थारा देऊ नका, एंटरटेन करू नका. माझी कळकळीची विनंती आहे आजी आजोबांनो, तुमच्या मोबाईलमधले पैसे खूप खूप म्हणजे अनसेफ आहे. कधीही ते ऑनलाईन फ्रॉड होऊ शकतं. फोनपेवरून तुम्हाला किंवा गुगल पेवरून हे जे आपण ऑनलाईन पे करतो ना त्याच्यावरून तुम्हाला समोरच्या माणसाकडून रिक्वेस्ट येईल की पैसे देण्यासाठी, त्याच्यामुळे कधीही त्याला ओके करू नका, मेसेज व्यवस्थित वाचा. आणि जरी तुम्ही एकटे राहत असाल आणि तुमचे मुलं जर बाहेर असतील तर तुमच्या आजूबाजूला शेजारी किंवा ओळखीमध्ये जर कोणी असेल ना त्यांना लगेच हे ताबडतोब कळवा की असं असं मला आलेलं आहे रिक्वेस्ट किंवा असं असं मला कॉल आलेला आहे. कारण हे जे काही frodcalls आता होत आहे ना, त्याच्यामध्ये डिजिटल अटक केली जात आहे. डिजिटल अटक म्हणजे काय की व्हिडिओ कॉल द्वारे म्हणतात की तुम्हाला घरातच थांबायचं आणि आम्ही तुमच्यावर कंटिन्यू नजर ठेवणार आहे आणि तुम्हाला अटक केली आहे, घरातून बाहेर पडायचं नाही असं सांगितलं जातं त्या फ्रॉड कॉल जो कोणी व्यक्ती समोरचा करतो त्याच्याद्वारे, की तुम्ही बाहेर कुठं पडायचं नाहीये, तुम्हाला आम्ही ऑनलाईन अटक केलेली आहे ना, तुम्हाला कोणाशी संपर्क करायचा आहे, ही गोष्ट तुम्हाला कोणाला सांगायची नाही आहे, अशा प्रकारे तुम्हाला सांगितलं जातं. रोज तुम्हाला व्हॉट्सअपद्वारे व्हिडिओ कॉल केला जातो किंवा दुसरं कुठल्याही ॲपद्वारे तुम्हाला व्हिडिओ कॉल केला जातो आणि व्हिडिओ कॉलद्वारे तुम्हाला चेक केलं जातं की तुम्ही घरातच आहे का. ह्या सगळे जे काही नाटकं ते लोक समोरचे करतात ना, ह्याला अजिबात भुलू नका. ह्या सगळ्या गोष्टी खोट्या आहेत, फेक आहे. आणि ज्या वेळेला प्रत्येक वेळेला ते कॉल करतात ना, प्रत्येक वेळेला तुमच्याकडे पैशाची मागणी करतात आणि असं म्हणतात की जर तुमच्यावरचा हा आरोप खोटा ठरला तर आम्ही तुमचे पैसे परत देऊ, पण ते पैसे आपल्याला काही परत मिळणार नाहीयेत. त्याच्यामुळे खूप खूप सावधान राहा आजी आजोबांनो. फक्त आजी आजोबाच नाही तर चांगल्या तरुण तरुण मुली मुलं देखील ह्याला फसलेली आहेत. आपण शिकलेल्या मुलं मुली सुद्धा, IT मध्ये काम करणाऱ्या मुलं मुली सुद्धा फसलेली आहेत या गोष्टीला तुम्ही विचार करा. आणि मोस्टली आहे ना पार्सलचा बहाणा जास्त आहे. जर तुम्ही ऑब्झर्व केलं न्यूजमध्ये तर पार्सल, तुम्ही पार्सल पाठवले त्याच्यात आम्हाला काही अशा वस्तू आढळलेल्या आहे, आक्षेपार्ह वस्तू आढळलेल्या आहेत किंवा तुम्ही स्मगलिंगचा माल पाठवलेला आहे, अशा प्रकारचे खोटे गोष्टी सांगतात. तुम्हाला माहिती आहे ना तुम्ही पार्सल कोणाला केलं नाहीये, मग कशाला घाबरायचं? अजिबात तुम्ही घाबरू नका, टेन्शन घेऊ नका. असे जर काही कॉल आले सरळ कट करा, एकही शब्द पुढे बोलायचा नाही, कट करायचा फोन आणि ब्लॉक करायचा असा नंबर. आता मला जो कॉल आलेला आहे ना तो मी तुम्हाला ऐकवते. या कॉलमध्ये झालं असं की या माणसाने मला पहिला फोन केला आणि मला म्हणाला, मॅडम मी टेलिफोन एक्सचेंजमधून मी बोलतोय आणि तुमच्या नंबरवरून मुंबईमध्ये घाटकोपरच्या साईडला कुठल्या तरी एका महिलेला फोन गेलेला आहे आणि तिला नाही का म्हणजे आक्षेपार्ह तुम्ही बोललेला आहात, तुमच्या नंबरवरून फोन जाऊन कुणीतरी काहीतरी वाईट त्या बाईला बोललेलं आहे आणि तिने कंप्लेंट केलेली आहे पोलीस स्टेशनला. तर मला लगेच कळालं की हा फेक कॉल आहे, पण मी त्या माणसाची फिरकी घेत होते आणि फिरकी घेऊन मी त्याचा कॉल नंतर रेकॉर्ड केला. त्याच्यामध्ये तुम्ही बघू शकता त्या माणसाकडे काहीही रेकॉर्ड नव्हतं, सगळे चुकीचे रेकॉर्ड होते. तो म्हणत होता मी टेलिफोन एक्सचेंजमधून बोलतोय आणि स्वतःच मला विचारत होता की तुम्ही कोण बोलताय, तुमचं नाव काय आहे. तर मी नाव सुद्धा अक्षरशः त्या माणसाला खोटं सांगितलं, पण तरी सुद्धा त्याला त्याच्याकडे रेकॉर्डच नव्हतं, त्याच्यामुळे हो हो ठीक आहे हे तुमचं नाव आहे. आणि मला सांगितलं की हा जो तुमचा नंबर आहे ना याच्या व्यतिरिक्त अजून एक तुमचा नंबर आहे, त्या नंबरवरून कॉल गेलेला आहे. आता मला माहिती आहे माझ्याकडे एकच मोबाईल आहे, एकच मोबाईल नंबर आहे, दुसरे कुठलेही मोबाईल नंबर नाहीये.
त्याच्यामुळे लगेच कळून आलं मला की हा फेक कॉल आहे. आणि त्याच्यानंतर तो मला म्हणाला की तुम्हाला काय करावं लागेल, मी तुम्हाला एक नंबर देतो, त्या पोलिसाचा नंबर आहे हा, तुम्ही त्या पोलिसांना फोन करा, ते तुम्हाला पुढचं सांगतील की तुम्हाला या आरोपातून कसं फ्री होता येईल. तर तुम्ही विचार करा, जर मी फसले असते आणि मी जर खरंच त्या दुसऱ्या व्यक्तीला फोन केला असता आणि तो एवढं पण म्हणाला की मी ट्रान्सफर करून देतो त्या पुढच्या व्यक्तीला, तर ऑफकोर्स तो पुढच्या पुढच्या व्यक्तीसुद्धा त्याच्याच गँगमधला असणार आहे, तो काय पोलीस वगैरे नव्हता. आणि मी जर समजा फसले असते, मी त्या माणसाला फोन केला असता किंवा त्या फोन ट्रान्सफर झाला असता माझा, तर ह्यांनी त्या पलीकडच्या माणसानी सुद्धा मला असंच फसवलं असतं की मॅडम तुम्हाला जर ह्या आरोपातून मुक्त व्हायचं असेल तर तुम्ही एवढी एवढी रक्कम भरा आणि तुम्हाला डिजिटल अटक करत आहोत, what ever जे काय आहे पुढच्या गोष्टी त्यांनी मला सांगून फसवायचा प्रयत्न केला असता. तर महिलांनो आणि माझ्या सगळ्या मैत्रिणींनो, मित्रांनो आणि आजी आजोबांना हात जोडून विनंती आहे तुम्हाला, हा कॉल तुम्ही ना नीट रेकॉर्ड व्यवस्थित ऐका. ही जी बातमी आता इथं दाखवलेली आहे ना आजीची, त्या मुंबईच्या झालेली, ती सुद्धा तुम्ही वाटलं तर परत एकदा गुगल करून चेक करा, व्यवस्थित वाचा. आणि अशा प्रकारच्या कुठल्याही भूल थापांना बळी पडू नका, फेक कॉल्सला बळी पडू नका. माझ्या आवर्जून विनंती आहे तुम्हाला, पोलिसांकडे जाऊन काही होत नाही. मी पोलिसांवर आरोप कुठल्याही प्रकारचा करत नाहीये, पोलीस आपले ठीक आहे, सक्षम आहे, what ever, पण त्या गोष्टीला वेळ लागू शकतो. तुम्ही तुमचे पैसे जे गेलेले आहेत ते कोणी चोरलेले आहे, कोणी इतके फ्रॉड असतात ती लोकांना की सापडत नाही. कुठल्या तरी भारताच्या कानाकोपऱ्यातून त्यांनी फोन केलेला असतो, पोलिसांना त्यांच्यापर्यंत पोहोचणं शक्य नसतं आणि ऑलरेडी एवढे त्यांच्याकडे पेंडिंग गुन्हे असतात, त्या त्यांचा शोध लावायचा की आपले हे गोष्टी ह्या सांभाळायच्या, तर त्याच्यामुळे आपण वेट नाही करू शकत. एवढे पैसे असतात आपले आणि आपलं सगळं अख्खं आयुष्य आपण त्या पैसे कमवण्यासाठी खर्ची घातलेलं असतं, इतके आपल्यासाठी इतके महत्त्वाचे असतात ते पैसे, पण समोरचा माणूस मस्तपैकी लुटून ते आत्ता आयुष करत असतो आणि आपण काहीही करू शकत नाही डोळ्यातून पाणी आणण्याशिवाय. कारण पोलिसांकडे जाऊन न्याय मिळेपर्यंत खूप खूप उशीर झालेला असतो. त्याच्यामुळे अगोदरच अलर्ट राहा. देव न करो अशी वेळ परत कोणावर येऊ. आणि हा माझा व्हिडिओ फक्त न फक्त एक जनजागृतीसाठी आहे, माझ्या आजी आजोबांसाठी आहे, माझ्या सगळ्या मित्रमैत्रिणींसाठी आहे की कुणीही असं फसू नये आणि कोणाचेही पैसे, कष्टाचे पैसे, घामाचे पैसे असे कुणीही उडवून नेऊ नये. ह्यासाठी मी ह्या कळकळीने हा व्हिडिओ बनवलेला आहे. पुढचं माझं व्हिडिओ कॉल रेकॉर्डिंग ऐका आणि प्लीज सावध राहा, मी एवढीच विनंती करते.
जी मैम, तो आपको नहीं पता था मैम कि यह व्यवहार इलीगल है? आपने टेलीकम्युनिकेशन लॉ के नियम को तोड़ा है मैम, उल्लंघन किया है।
नहीं, मैंने किसी को कॉल नहीं किया, लेकिन
क्या मैम?
मैंने किसी को कॉल नहीं किया.
आप बोल रहे हो ना पुलिस को कंप्लेंट गई है।
मैम कॉल नहीं मैम बोल रहा हूँ ma'am, illegal advertisement and harassing text message ma'am, आपके नंबर से महिला और लड़की को परेशान करने वाले message ma'am and picture new picture send किए गए मैम।
हम्म। hmm. हाँ, लेकिन मैं क्यों करूँगी?
जी मैम, तो
मैंने तो नहीं किया कुछ।
ओके मैम, तो आप कह रहे हैं मैम कि यह मोबाइल नंबर आपका नहीं है, आपने नहीं किया है मैम।
मेरा ही है मोबाइल नंबर, लेकिन मैंने कुछ किया नहीं कॉल वगैरह ऐसा। मैं खुद महिला हूँ, मैं महिला को क्यों परेशान करूँगी दूसरे महिला को?
ये जो मैम जो मोबाइल नंबर मैंने बोला है आपने ध्यान से सुना नहीं है मैम, 8915301788 या आपने रजिस्टर्ड किया है मैम?
हम्म।
आपने किया है मैम रजिस्टर्ड?
अभी मेरे पास में वो पहले मैंने पुराने 2-3 सिम लिए होंगे, अभी इतना याद नहीं है वो, अभी मैं किधर डाला मैंने वो पता नहीं मुझे। घर में पड़े रहेंगे इधर उधर, बंद भी हो चुके होंगे।
ओके, लेकिन मैम हमारा सिस्टम दिखा रहा है कि मैम इस मोबाइल नंबर के लिए आपने इस साल 14 अक्टूबर को मुंबई में एयरटेल स्टोर से आवेदन किया था मैम।
अच्छा, नहीं बाबा, ये पता नहीं किधर से रिकॉर्ड आया आपके पास में। तो अभी क्या करने करेंगे आप लोग? ये मेरा नंबर बंद करेंगे?
मैम आपके पास 2 घंटे के अंदर में अगर मुंबई पुलिस स्टेशन तिलक नगर में संपर्क करके आप कंप्लेन दर्ज कर सकते हैं तो मैम क्लेरिफिकेशन लेटर मिलने तक मैं आपके डीएक्टिवेशन का जो प्रोसेस है उसको रोक दूंगा मैम।
हम्म। हम्म।
अदरवाइज आपके सारे नंबर बंद कर दिए जाएंगे और आधार कार्ड भी 60 दिनों के लिए ब्लैक लिस्ट कर दिया जाएगा। फ्यूचर में फिर कभी आप मोबाइल नंबर अपने नाम पर रजिस्टर नहीं कर पाइएगा मैम।
हाँ हाँ, लेकिन अभी सॉल्यूशन बताओ इधर, मेरे को क्या पता नहीं कुछ, मैं इतना पढ़ी हुई नहीं हूँ। क्या करेंगे?
ठीक है मैम, आप मेरे साथ कोऑपरेट कीजिए मैम। मैं बता रहा हूँ कि हमारे टेलीकॉम डिपार्टमेंट में कुछ प्रोसीजर है, हम आपको बताएंगे कि क्या करना है मैम।
हाँ बोलिए बोलिए, क्या करना पड़ेगा?
मैम एक बात कंफर्म कीजिए मैम कि आप बोल रहे हैं कि मैंने इस नंबर से नहीं किया है, तो क्या रजिस्टर्ड आपने किया है, खुद से किया है या किसी और ने किया है मोबाइल नंबर?
पता नहीं भैया, अभी मेरे पास में क्या, मुझे को इतना पढ़ाई नहीं हुआ, मेरे घर वाले के क्या फिर कुछ नंबर लेते हैं मेरे नाम पे, मुझे क्या पता अभी। मेरे देवर ने वगैरह लिया होगा, पता नहीं।
ओके मैम, आप क्या करते हैं मैम? मतलब सॉरी मैम, ये जॉब पर्सन है मैम या हाउस वाइफ है आप?
नहीं नहीं, जॉब जॉब किधर से करूँगी, पढ़ाई नहीं, खेती काम करती हूँ।
क्या मैम ये क्या कहाँ से बात कर रहे हैं मैम आपके कौन से स्टेट से, मतलब कौन सा राज्य से?
पुणे से बात कर रही हूँ मैं।
पुणे से, सिटी से मैम, मतलब सिटी में रहते हैं आप?
हम्म। नहीं नहीं, सिटी नहीं है, थोड़ा पुणे के आउटसाइड, लेकिन पुणे के नज़दीक आता है थोड़ा। हम तो उधर से झारखंड से है।
अच्छा, गांव साइड।
हम इधर दूसरों की खेती बनाते हैं इधर.
अच्छा, तो आप ये
तो मेरा नंबर का बोलिए, क्या करेंगे आप?
अच्छा
बंद करेंगे क्या? बंद मत करो भैया.
मैम, बात है कि मैम देखिए, आपको पता हुआ, आपको मैम क्या बताऊँ मैम, आप जैसे आपको पता है कि मोबाइल नंबर आप लेने जाते हैं दुकान में, खरीदने जाते हैं तो आपको खुद का आधार कार्ड देना पड़ता है, तभी जाके अगला मोबाइल नंबर देता है मैम। ये बात जानते हुए कि दुकानदार को जब आधार कार्ड दीजिएगा तभी ना मोबाइल नंबर देगा।
हाँ, बराबर है, बराबर.
जी। और सबसे बड़ी बात है कि मैम मेरा मुंबई में रजिस्टर्ड हुआ मैम। अगर आप कह रहे हैं, लेकिन इस बात का मतलब मुझे देखिए मैम, आपके नंबर पे कंप्लेंट दर्ज हुआ और उन्होंने हमारे टेलीकॉम डिपार्टमेंट से बात किया।
हम्म.
टेलीकॉम डिपार्टमेंट पर मैंने ये नंबर जब हमारे सिस्टम में कंप्यूटर में सर्च किया तो ये आपके नाम से रजिस्टर्ड बता रहा है नंबर, लेकिन आप बोल रहे हैं कि जैसे कि मैंने नहीं किया।
हम्म. नाम पता वो उसको दूसरे नंबर का नाम पता क्या दिख रहा है दूसरे नंबर का?
तो मैम
वो जिधर से भी वो कॉल.
दूसरे नाम,
हम्म.
जी जी, मैं बता रहा हूँ मैम, दूसरा मोबाइल नंबर का जो एड्रेस है मैम वो है कुशाल टावर्स है, शॉप नंबर 10, मतलब दुकान का नंबर 10 है, Kushal towers, Ghatkopar, Mahul road, Chembur west, Tilak Nagar, Mumbai सबका मैम।
हम्म. हाँ, और नाम क्या दिख रहा है?
नाम तो मैम ये आपके नाम से रजिस्टर दिखा रहा है कि आपके नाम पे है मैम,
क्या क्या पूरा नाम क्या दिख रहा है?
पल्लवी शर्मा।
पूरा पर नाम तो पहला और आखिरी नाम तो सेम बहुत जनों का रहता है, दूसरा कोई रहेगा, दूसरा कोई रहेगा. एड्रेस नहीं है ना मेरा, मैं तो पुणे का हूँ, मैं पुणे से हूँ, ये मुंबई का एड्रेस है ना, तो फिर नाम सेम रहेगा शायद ना.
मैम दूसरा तो मैम मैं आपको बता रहा हूँ, मैं कुछ आपसे सवाल पूछना चाहता हूँ। अगर आप नहीं है तो मैम आप पे इल्जाम नहीं लगा रहा हूँ मैं, समझ गए मैम?
हाँ, लेकिन आप बोल रहे हैं ना मेरे सभी नंबर बंद हो जाएंगे, फिर अभी आप नंबर फोन कर रहे हो तो मेरा सभी नंबर बंद हो गए, तो कैसे क्या करेंगे फिर?
देखिए मैं भी
किधर मैं किधर जाऊंगी वो चालू करने के लिए? मुझे एक तो कुछ पता नहीं इधर का. अभी क्या करूं, क्या करने का?
मैम मैं कंफर्मेशन करने के लिए मैम मैं आपको बता रहा हूँ मैम, कंफर्मेशन के लिए मैं पूछ रहा हूँ, मैं कुछ सवाल आपसे पूछ सकता हूँ मैम?
अब बोलो बोलो, जल्दी बोलो, मेरा काम पड़ा हुआ है, बोलो.
क्या आपने कभी अपना आधार कार्ड खोया है मैम या किसी को दिया है मैम?
पता नहीं, इधर उधर पड़ा रहता है कि दो उतना कौन देखता है उसको, वो पेपर को. मेरे को पढ़ने को भी थोड़ा थोड़ा आता है, इतना नहीं आता है.
Okay ma'am. Ma'am देखिए, आपके पर्सनल इंफॉर्मेशन का मैम किसी ने मिसयूज करके आपके नाम पे मोबाइल नंबर रजिस्टर्ड किया है मैम।
हाँ, ठीक है, अभी बोलो फिर, बंद नहीं करने का तो उसको क्या करने का अभी वो बोलो मुझे.
उसका एक ही उपाय है मैम, आप 2 घंटे के अंदर मुंबई पुलिस स्टेशन में आपको कंप्लेंट दर्ज करानी पड़ेगी। अगर आप नहीं कर पाते हैं तो हमारा टेलीकॉम डिपार्टमेंट आपकी कॉल ट्रांसफर करके मुंबई पुलिस स्टेशन में पुलिस से आपकी बात करा सकता है मैम।
हाँ. अच्छा, ठीक है. मैं
और आपको पुलिस डिपार्टमेंट जी बोलिए।
हाँ. हाँ, बोलिए बोलिए.
और पुलिस डिपार्टमेंट को आपको ये बताना पड़ेगा मैम कि मैंने यह काम, मैंने ये अपने नाम पे मोबाइल रजिस्टर खुद मैंने नहीं किया है, किसी ने मेरा पर्सनल इंफॉर्मेशन को चोरी करके दुरुपयोग करके ये काम किया है कि मैंने नहीं किया है, कि आप मुझे कंफर्मेशन लेटर मतलब कंफर्म कीजिए कि मेरा नहीं है, ताकि मेरा मोबाइल नंबर जो बंद होने वाला है वो बंद ना हो, समझे मैम?
हाँ, ठीक है, ठीक है, ठीक है.
जी मैम, मैं आपको कुछ जी
फिर वो मुंबई में ही फोन करने को क्यों, मेरे इधर का पुलिस स्टेशन चलेगा क्या?
मैम, बात ऐसी है कि जहाँ पे यह घटना घटती है, अगर किसी का पर्स मैम अगर दिल्ली में चोरी होता है तो दिल्ली में ना कंप्लेन होगा कि पुणे में कंप्लेन होगा मैम?
हाँ, लेकिन मैं इधर रहती हूँ ना, आरोपी तो मैं इधर हूँ ना, मेरे नाम पे आरोप लगा है ना, तो मैं पुलिस पुलिस स्टेशन मेरा घर के नज़दीक है, तो उधर जाऊँ क्या शाम को?
मैम मैम मैं बता रहा हूँ, एक बात बताइए मैम, जहाँ पे यह घटना घटती है, अगर कोई भी गाड़ी मैम, अगर आपके नज़दीक के पुलिस स्टेशन में अगर कोई गाड़ी चोरी होती है वहाँ के आदमी का, तो वहीं पे ना कंप्लेन कीजिएगा कि दिल्ली में कीजिएगा मैम? वैसे ही मैम ये घटना मुंबई के पुलिस स्टेशन में कंप्लेन हुआ है, तो आपको बात मुंबई के पुलिस स्टेशन में ना करना पड़ेगा कि आप पुणे के पुलिस स्टेशन में बात कीजिएगा?
हाँ, बराबर है, बराबर है, बराबर है भैया.
जी जी
ये ऐसे फेक कॉल करना ना छोड़ दो, समझे? तुम फेक कॉल करते करते इतने लोगों को फंसाओगे, अभी कोई फंसने वाला नहीं है, अभी सब बहुत स्मार्ट हो गए, समझे?
नहीं मैम, ऐसी
और मेरा नाम पल्लवी शर्मा नहीं है, तेरा रिकॉर्ड में किधर से दिखा रहे?
तो मैम क्या क्या कर लोगे आप? सुनो मेरी बात, क्या ऐसे वैसे ये कहीं से भी हुआ फिर से क्या हो गया मैम?
फेक कॉल करता है,
सुनो मेरी बात, क्राइम डिपार्टमेंट मुझे सुन
फंसाता है. तू कौन है पूछने वाला? फेक कॉल करता है. रुक, अभी तेरे को आएगा उधर से फोन.
सुनो
तू रे, तेरे को आएगा उधर से फोन, रुक जरा, रुक.
सुनो, एक मैंने आपसे
तर कॉलच्या शेवटी आहे ना मी बराच त्याला दम वगैरे दिला, पण मला माहिती होतं की हा दम जो आहे तो माझ्यावरच उलटणार आहे, तो मला शिव्या वगैरे देणार आहे, कारण ह्या अगोदर पण मला अशा फोनमधून भरपूर फेक कॉलवाले जे असतात ना ते शिव्या देतात शेवटी. त्यामुळे मी कट करून टाकला फोन, म्हटलं ते तसलं काही ऐकायला नको. आणि त्यांची हिंमत बघा की मी कट केल्यानंतर फोन तो माणूस म्हणजे एवढा दम देऊन सुद्धा परत 2-3 वेळा मला कंटिन्यू कॉल करत होता वेगवेगळ्या नंबरवरून. मी काय उचलला नाही, फोन ब्लॉक करून टाकला. तर अशी आहेत ही लोकं.
जर आपण सांगितलं त्यांना की मला कळलंय तुम्ही फेक आहे आणि जर आपण त्यांना दम वगैरे दिला तर नंतर खूप घाणेरड्या शिव्या वगैरे देतात, त्याच्यामुळे फोन मी कट केला. तर असो, माझा जो काही आज तुम्हाला सांगण्याचा उद्देश होता तो I think so तुम्हाला कळला असेल. आणि पुन्हा एकदा रिक्वेस्ट करते की असे काही कॉल आले तर प्लीज एंटरटेन करू नका, अटेंड करू नका. हा कॉल मी जास्त लांबवला कारण मला रेकॉर्ड करायचं होतं आणि तुमच्याशी शेअर करायचं होतं, नाहीतर इतर वेळेला मी असे कॉल आले ना तर मी लगेच कट करते आणि ब्लॉक करून टाकते. तर चला, आजचा व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक नक्की करा आणि आपल्या चॅनलला जर नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय.